जुने नाशिक चौक मंडई भगत आदर्श सेवा सोशल ग्रुप व राममुक्ती मित्र मंडळ परिवारातर्फे सर्व सामाजिक बांधवांना ईद मिलानचा कार्यक्रम रमजान ईदच्या निमित्तानं ठेवण्यात आलेला होता. राममुक्ती मित्र मंडळ संस्थापक अध्यक्ष शशीभाऊ हिरवे आणि या कार्यक्रमाचे आदर्श सेवा सोशल ग्रुप अध्यक्ष अमजदभाई पठाण, नाझीम शेख, जलाल काझी, रवी हिरे, अशरफ शेख, अफरोज पठाण, इम्रान पठाण, अफजल पठाण, गुड्डूभाई शेख, फिरोज पठाण, रिजवान सय्यद, विकार शेख, समीर शेख, मुजफ्फर शेख उर्फ सोनू, मोईन पठाण, सद्दाम शेख, पावन राय, विक्की राय, आशिष राय इतर सदस्यांनी एकत्र येऊन सर्व समाज बांधवांना ईद मिलादुन्नबी या कार्यक्रमानिमित्त शिरखुर्मा व अन्य खाद्यपदार्थ करून सर्वधर्मीय लोकांना वाटप करून एक तासाचा संदेश दिला आहे. नाशिक शहर हा धार्मिक भूमी असं प्रसिद्ध आहे. त्याचप्रमाणे सर्वधर्मीय यांनी मिळून या कार्यक्रमाचं आयोजन केलं आहे. MAHARASHTRA NEWS 10 Nashik जिल्हा प्रतिनिधी आदिल शेख.
बोला. आज चौक मंडई या ठिकाणी राममुक्ती मित्रमंडळ आदर्श सोशल ग्रुपच्या वतीने ईद मिलन या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. आमच्या मंडळाचे अध्यक्ष सन्माननीय अमजद पठाण यांच्या नेतृत्वाखाली आज या ठिकाणी हा ईद मिलनचा कार्यक्रम ठेवलेला आहे. त्या भागातील सर्व हिंदू, मुस्लिम, शीख, ईसाई या सर्व जातींना एकत्रित आणून एक हा आगळा वेगळा प्रोग्राम घेण्याचा प्रयत्न सन्माननीय अध्यक्षांनी केलेला आहे. मी या मंडळाचा संस्थापक असल्याकारणाने मी या कार्यक्रमाला शुभेच्छा देतो. भविष्यात असेच एकत्र येऊन असे कार्यक्रम झाले पाहिजे, जेणेकरून जुन्या नाशिकामध्ये सर्व 12 बागड जातीचे लोक, 12 बलुतेदार, 18 पगड जातीचे लोक या ठिकाणी राहतात. त्या सर्वांना एकत्र येऊन गोविंदाने राहण्यासाठी असे प्रोग्रामच्या माध्यमातून सर्व लोक एकत्र येतात आणि गुणागोविंदाने राहतात. या कार्यक्रमाला मी मनपूर्वक शुभेच्छा देतो. या जे संयोजक आहे नाजिमभाई, अजून अफजलभाई, रिजूभाई, उर्दूभाई, अनेक असे कार्यकर्त्यांची नावं घेता येईल, पण सर्व जेवढे या मंडळाचे कार्यकर्ते आहेत त्या मंडळाच्या कार्यकर्त्यांचं मी अभिनंदन या ठिकाणी करतो आणि माझ्या शब्दाला विराम देतो. धन्यवाद.